मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. क्रीडा आणि युवक सेवा संचालन, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद भंडारा, जिल्हा क्रीडा अधिकारी भंडारा आणि भंडारा जिल्हा आष्टेडू आखाडा असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या शिवकालीन मर्दानी खेळ राज्यस्तरीय शालेय अष्टेडू स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस अष्टेडू मर्दानी आखाडा स्पर्धा तुमसर येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा संकुल तुमसर येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, वाशिम, भंडारा, पुणे, बीड, औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये तीनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. शिवकला या खेळ प्रकारामध्ये दहिवडी येथील ए वन कराटे क्लबच्या समृद्धी मोरे या विद्यार्थ्यांनी आपला जलवा दाखवत गोल्ड मेडलची कमाई केली. समृद्धी मोरे हिचे राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थिनीला प्रशिक्षक राष्ट्रीय खेळाडू नवनाथ भिसे सर यांचे मार्गदर्शन लाभले. अष्टेडू आखाडा असोसिएशनचे सातारा जिल्हा सचिव शिवाजी पवार, अष्टेडूचे जिल्हा सातारा उपाध्यक्ष बंडोपंत लोखंडे, खजिनदार नवनाथ भिसे, आदर्श शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस सर, रोहित लिलेंगे, श्रेयस लंगडे या सर्वांनी स्पर्धकांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.